गांजा विक्रेत्यांवर क्राईम युनिट 2ची मोठी कारवाई. सिडको परिसरातील स्प्लेंडर हॉल येथून गुन्हे शाखा युनिट 2ने सापळा कारवाई करत 1.5 किलोपेक्षा जास्त गांजा घेऊन जाणाऱ्या चार संशयितांना मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी एका सँट्रो गाडीतून अनधिकृत गांजा नेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना गुप्त बातमीदारांकडून दुपारच्या सुमारास चार इसम हे लाल रंगाची सँट्रो कार क्रमांक MH 14 AE 4317 यावरून नाशिक शहरातील द्वारका उड्डाण पुलावरून मुंबई हायवेच्या दिशेने अंमली पदार्थ घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदरच्या बातमीची खात्री करून गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक VD Shrimanwar यांनी द्वारका उड्डाणपूल ते पाथर्डी फाटा दरम्यान सापळा रचून लाल रंगाची सँट्रो कार ही स्प्लेंडर हॉल समोरील पंचरजवळ घेराव घालत थांबवून रस्त्याच्या बाजूला त्यांच्या ताब्यातील कार थांबवली असता वाहनातील संशयित चेतन दीपक पाटील वय 20 वर्ष, पवन अशोक पाटील वय 21 वर्ष, प्रशांत गुलाबराव पाटील वय 29 वर्ष, निलेश विश्वास पाटील वय 26 वर्ष, सर्व राहणार डोली, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांच्या ताब्यातून 18,000 रुपये किमतीचा 1651 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ तसेच 1 लाख रुपये किमतीची सँट्रो कार, 30,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन असा एकूण 1,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. सदर कार्यवाही वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, हेमंत नागरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, संजय सानप, प्रकाश महाजन, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, विशाल कुवर, महेश खांडबहाले, तेजस मते, दशरथ निंबाळकर, मधुकर साबळे, समाधान वाजे, विशाल कुवर, महेश खांडबहाले, रोहित अहिरे, जितेंद्र वजिरे आदींनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.